जिल्हा परिषद समाज कल्याण कार्यालय, दिव्यांग विशेष शाळा व कार्यशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी सकाळी दिव्यांग जनजागृती रॅली काढण्यात आली. सर्वप्रथम भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अतिथींच्या हस्ते वंदन माल्यार्पण करण्यात आले. समाजाच्या प्रत्येक स्तरावर दिव्यांग व्यक्तीचे हक्क, कल्याण आणि विकासाचा प्रचार राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक जीवनातील सर्व पैलूंमध्ये दिव्यांग व्यक्तीच्या स्थितीबद्दल जागरूकता वाढविण्यासाठी तीन डिसेंबर हा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक आरोग्य संघटना दरवर्षी हा दिवस साजरा करण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघात सामील होते. दिव्यांगांचे इतरांसह समाजात पूर्णपणे समानतेने आणि प्रभावीपणे सहभागी होण्याचे आणि आपल्या जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये कोणत्याही अडथळ्यांविना अधिकार सुरक्षित करण्याचे महत्त्व बळकट करते. याचे महत्त्व सर्वसामान्य माणसाला पटवून देण्यासाठी व जनजागृती करण्यासाठी खास करून ही रॅली काढण्यात आली. या प्रसंगी जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी अविशांत पंडा, सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त सुनील वारे, जिल्हा परिषद जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजेंद्र जाधव आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी हिरवी झेंडी दाखविल्यानंतर या दिव्यांग जनजागृती रॅलीला सुरुवात झाली. या दिनाच्या निमित्ताने दिव्यांग व्यक्तीबाबत सर्वसामान्य जनतेत जनजागृती निर्माण व्हावी, जेणेकरून दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी याची मदत होईल. समाजातील प्रत्येक घटकाने दिव्यांगांबद्दल सहानुभूती न दाखवता त्यांना संधी देऊन त्यांचा आत्मविश्वास वाढविण्यासाठी त्यांना प्रेरित करणे आवश्यक आहे. जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने दिव्यांग व्यक्तीच्या समस्या समजावून घेता याव्यात याबाबत समाजात जनजागृती व्हावी, दिव्यांगांचे प्रश्न जाणून घेऊन त्यांच्या उद्धारासाठी मदत मिळावी म्हणून या दिवसाची योजना आहे, असे प्रतिपादन करीत यावेळी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी यावेळी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. यासोबतच शुक्रवार आठ डिसेंबर रोजी जागतिक मतिमंद पुनर्वसन दिन असल्याने मतिमंदांसह पालकांच्या समस्या लक्षात घेणे गरजेचे आहे. बहुतांश व्यक्ती जन्मतः मतिमंद असल्या तरी सर्वच व्यक्ती जन्मतः मतिमंद नसतात. जन्मानंतर काही आजार व मेंदूला अपघातामध्ये झालेली इजा यामुळे पण मतिमंदत्व आलेले असते. अशा मतिमंद व्यक्तीच्या पुनर्वसनासाठी आठ डिसेंबर हा दिवस जागतिक मतिमंद पुनर्वसन दिन म्हणून पाळला जातो. या रॅलीमध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, संत गाडगेबाबा यांच्या वेशभूषा साकारित चिमुकल्यांनी सहकार्य, प्रेम, आपलेपणा व समानतेच्या वागणुकीची गरज आहे. जणू काही असा अभिनव संदेश देत समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात दिव्यांगांना संधीची गरज आहे ही बोलकी भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली असल्याचे चित्र या दरम्यान दिसून आले.
गर्दीत घुसमटलेले रस्त्यांचे श्वास.
कोठेही जा अवती भोवती निसर्ग एकच आहे. ते जीवन सुंदर आहे. ते जीवन जीवन गाणे गातच राहावे, ध्यान विसरून जावे, पुढे पुढे चालावे.
Vidarbha news bureau, Amravati.